नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि तुम्ही जरी माझा व्हिडिओ संध्याकाळी पाहत असाल तरी पण गुड मॉर्निंग म्हणते, कारण की सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि व्हिडिओलासुद्धा सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे. तर त्याचमुळे मी तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणत आहे. तर आज छान अशी सुरुवात झालेली आहे व्हिडिओला आणि माझ्या दिवसालासुद्धा, की सकाळचे बघा 6 वाजलेले आहेत. अहो गेलेत ऑफिसला आणि आता इथून पुढं चला आता मी काय काय करणार आहे ते तुमच्याशी आज मी शेअर करत आहे. तर आज आम्ही मॉर्निंग वॉकला गेलो होतो आणि हे आमच्या घराशेजारी म्हणजे आमच्या सोसायटीच्या शेजारी आहे ना एक छान असं गार्डन झालेलं आहे. तर म्हटलं की चला, मैत्रिणींना म्हटलं की चला आज आपण बघायला जाऊया ते, की असं येताना जाताना तर थोडंसं नजर पडतच असते की खूप सुंदर आहे. खूप दिवसापासून जायचं होतं ह्या गार्डनला, तर आज मुहूर्त लागलेला आहे आणि बघू शकता की किती छान आणि सुंदर असं दिसत आहे तुम्हाला हे गार्डन. खूप सारी झाडं लावलेली आहेत आणि इथं ह्यांचं चाललेलं आहे निरीक्षण की कुठली कुठली झाडं आहेत. आता मला तर अजिबात झाडांची माहिती नाही आहे, पण ही अमृता आणि वंदना आहे तर त्यांना बऱ्यापैकी झाडं माहिती आहे. तर ते दाखवत आहेत की हे कशा कशाची झाडं आहेत, कुठल्या फुलांची झाडं आहेत. तर बरीचशी अशी मी न बघितलेलीसुद्धा फुलांची झाडं आहेत. तर इथे एक मला बकुळीचं झाड दिसलं आणि बकुळीचं फूल, खरं तर मी बकुळा हे फूल फक्त ऐकलं होतं, पाहिलं नव्हतं, पण कसं आहे ते तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवेलच. आणि खूप छान छान अशी सुंदर झाडं आहेत इथं. आणि सकाळचा म्हणजे काय सांगू तुम्हाला की वातावरण इतकं छान आणि मनाला प्रसन्न करणारं होतं ना. तर पाहिलं हेच आहे ते बकुळीचं फूल आणि मी पहिल्यांदाच बघत आहे ते. तर चला आता थोडंसं वॉकिंग करतो. वॉकिंग तर अर्थात झालेलंच आहे, इथं फक्त आम्ही फेरफटका मारायसाठी आणि पाहण्यासाठीच आलेलो आहोत गार्डनमध्ये. आणि इतकी सुंदर खरंच झाडं आहेत ना की कायच सांगू तुम्हाला. आणि हे समोरचे जे झाड दिसतं येल्लो फुलांचं, आता ह्याचं मला नाव माहिती नाही आहे, तुम्हाला जर माहिती असेल तर सांगा तुम्ही. पण हे बघायला इतकं सुंदर दिसतंय ना की खूपच सुंदर. खरंच निसर्गाची इतकी किमया आहे की काय आपण त्याला कल्पनासुद्धा करू शकत नाही. आणि पक्ष्यांचे तर सकाळी सकाळी उठल्यावरती इतके छान असे आवाज कानावर पडत असतात ना की खूपच छान वाटत असतं. चला, इथं आल्यावरती एक तर ठरवलं आहे, इथं फोटो खूप छान येतील. तर आता कधी मुहूर्त लागतो इथं फोटोशूट करायला माहिती नाही आहे, पण एखाद्या दिवशी येऊ आणि तुम्हाला ते दिसतीलच. मी नक्कीच टाकेल फोटोज आणि व्हिडिओज चॅनलवरती आपल्या. तर आता बघूया त्याला कधी मुहूर्त लागतोय माहीत नाही आहे.
याला बघ कसे लिंबोळ्या आल्या, लिंबोळ्या म्हणतात ना याला?
तर आज बघा छान असा क्रिस्पी असा उत्तप्पा बनवलेला आहे. तर कालच इडली बनवली होती, तर त्याचं पीठ शिल्लक होतं थोडंसं. तर म्हटलं की चला आता त्याचं उत्तप्पे बनवूया आणि त्याचा माझा नाश्ता करून झालेला आहे. आणि आता जेवणाची तयारी झालेली आहे. तर आज आहे ना जेवणामध्ये छान असा मी भात बनवणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल की भात बनवणार आहे, पण थोडंसं ह्या पद्धतीचा ह्या टाईपचा भात मी कधी बनवलेला नाही आहे. काय झालं की एवढे दिवस तर आम्ही इंद्रायणीच तांदूळ खात होतो आणि अख्खा बासमती असं कधी जिरा राईस वगैरे मसाले भात बनवण्यासाठी वापरत होतो. पण अथर्वला ना आजकाल खूपच असं मोकळा मोकळा जसं जो भात असतो ना जिरा राईस हॉटेलमध्ये असतो तर तसाच आवडायला लागला आहे. आणि मी असाच विचार करून आहे ना जिरा कोलम हा तांदूळ आणला आणि काल पहिल्यांदाच आणला होता. कालच खरं तर मी सामान भरलं आणि पहिल्यांदा करून बघितला तर त्याचा इतका छान असा मोकळा सळसळीत भात झाला ना, तर तो बघून अशी डोक्यात विचार आला की चला आता उद्या आपण असा भात एक बनवून बघूया. भाज्या पण घरात आहेत सगळ्या. आणि मग चला आता मुलांना तर हे काय असं आवडतच असतं काहीतरी चटपटीत असं, तर हा भात पण तसाच बनला होता खरंच. तर छानपैकी मी ह्याच कुकरमध्ये भात शिजवून घेतला आहे. मला जास्त भांडी भरवायला खरं तर आवडत नाही. मी खूप कमीत कमी भांडी वापरत असते स्वयंपाक करण्यासाठी, कारण की नंतर घासायला आपल्यालाच घासायची असतात ती, मग कशाला आपलं काम वाढवा. तर म्हणूनच ह्याच कुकरमध्ये मी भात बनवला आणि भात बनवल्याच्या नंतर तो आहे ना ताटामध्ये काढून घेतला आणि तो भात इतका मोकळा होतो की मला त्याला काहीच कुकर एकदम आहे ना क्लीन असं निघाला. मला त्याला धुवायचीसुद्धा गरज पडली नाही की भात थोडासा चिकटलेला करपेल वगैरे नंतर भाज्या बिज्या परतताना, तर त्याच्यामुळे काही आवश्यकता लागली नाही. आणि मग त्याच कुकरमध्ये मी छानपैकी असा कांदा तळून घेतला आहे. जसं की आपण बिर्याणीला कांदा तळतो तो तो अथर्वला खूप जास्त आवडतो. तर म्हणून सगळ्यात पहिल्यांदा मी कांदा परतून घेतला, परतून नाही सॉरी तळून घेतलेला आहे आणि तो साईडला काढून ठेवला आहे, कारण की तो नंतर मी वरून टाकणार आहे. आणि त्यानंतर आपल्याकडे ज्या भाज्या घरात अवेलेबल आहेत, ज्या तुम्हाला आवडतात, तर त्या सगळ्या मी टाकलेल्या आहेत. नॉर्मल आपण मसाले भातासाठी जशी फोडणी बनवतो की आलं लसूण पेस्ट आणि कांदा तर मी आधी तळून घेतला आहे, त्याच्यामुळे मी कांदा आत्ता टाकलेला नाही आहे. पण ढोबळी मिरची, गाजर, वाटाणा आणि टोमॅटो हे सगळं टाकलेलं आहे आणि लाल मिरची पावडर, हळद आणि ऑफकोर्स बिर्याणी मसाला. तर हे सगळं छानपैकी मी परतून घेतलेलं आहे आणि हा नंतर तांदूळ ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर थोडं थोडं तांदूळ मी मिक्स केलं आहे. तांदूळ म्हणजे शिजवलेला भात, <laughs> नाहीतर समजताना तांदूळ. तर मी भात जो शिजवला होता तर तो थोडा थोडा ह्यामध्ये टाकून आणि मी भाज्यांमध्ये आधीच मीठ टाकलेलं होतं भाज्या परतताना आणि भातसुद्धा मी शिजवताना मीठ टाकलेलं आहे. तर मी असं तांदूळ का करून बघते, कारण की त्याला खूप सवय आहे अथर्वला की असा भात म्हणतो, असा जर का हाताने वरून सोडला की तो मोकळा सळसळीत पडला पाहिजे, तर तशा टाईपचा त्याला भात आवडतो. तर म्हणूनच मी थोडंसं कॅमेऱ्यासमोर तसं करून पाहिलं आणि छान असं परतून घ्यायचं आहे त्याला मिक्स करून आणि वरनं कोथिंबीर टाकायची आहे. तर इतका टेस्टी झाला होता, काय सांगू तुम्हाला, भात खूपच सुंदर. आता तुम्ही ह्याला fried rice म्हणू शकता, मसाले भात बनवू शकता किंवा परतलेला भात बनवू शकता, काही बोलू शकता, तुम्हाला जे काही नाव द्यायचं आहे ते देऊ शकता. पण खायला खूप भारी झाला होता हा भात, खूपच मस्त आणि खूपच टेस्टी झाला होता. तर बघू शकताय, तुम्हाला बघूनच कळेल की किती छान असा झालेला आहे हा भात. तर बघा आता इथं मी शेंगदाणे भाजत आहे आणि आहे ना तर आत्ता मी बनवणार आहे शेंगदाणा आणि गुळपोळी. तर चैत्राली म्हटली होती की मम्मी खूप दिवस झालं गुळपोळीच खाल्लेली नाही आहे, शेंगदाण्याची पोळी. तर म्हटलं की चला आज आपण तीसुद्धा बनवूया. तर भात तर परतून झालेला आहे. आज काही जास्त स्वयंपाक नव्हता, तर त्याच्यामुळे म्हटलं की चला आज बनवूया आणि त्याचमुळे मी आज बनवायला घेतलेला आहे. तर इथं शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि तसेच ठेवलेले कुरकुरीत होतात गरम तव्यामध्ये ठेवले की. आणि गूळसुद्धा मी कट करून घेतलेला आहे. तर आता हे दोन्ही छानपैकी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे आणि थोडेसे जास्तच प्रमाणामध्ये मी आता हे गूळ आणि शेंगदाण्याचं वाटून घेतलेले आहेत, जे की जेणेकरून की ते जरी शिल्लक राहिलं तरी पण आहे ना मला नंतर बनवता येईल. आणि आज मी थोडेसे जास्तच पोळ्या बनवणार आहे, कारण की खूप दिवस झाले खाल्लेल्या गूळ शेंगदाण्याची पोळी आणि म्हणूनच आहे ना मी 5-6 पोळ्या आज बनवलेल्या आहेत. तर छानपैकी असे तूप लावून एकदम थोडेशा कुरकुरीत अशा बनवलेल्या आहेत आणि खूप टेस्टी लागतात ह्या शेंगदाण्याची पोळी. तर तुम्हीसुद्धा खाल्लीच असेल.
आणि बघा आता मी बनवत आहे उडीद वडे. तर अहो आलेले आहेत, आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4:30 आणि त्यांना आल्यावरती रोज काही ना काही नाश्त्यासाठी बनवावंच लागतं. तर त्यांच्यासाठी बनवलेत आहे मी उडीद वडे. कारण की आता तुम्ही म्हणाल की आता मी भात बनवला आणि शेंगदाण्याची पोळी वगैरे बनवली, तर ते दोन्हीसुद्धा त्यांना चालणार नाही, कारण की त्यांना आहे शुगर आणि शुगरसाठी भात पण चालत नाही आणि गूळसुद्धा चालत नाही. तर त्यामुळं मी आज वडे बनवलेले आहेत त्यांच्यासाठी आणि खूप छान आणि असे कुरकुरीत झालेले आहेत. तर सगळे वडे तळेपर्यंत काही तुम्हाला मला व्हिडिओमध्ये कधीच मला तळणे जे पदार्थ दाखवता येत नाहीत, कारण की तळले की आमच्याकडे लगेचच पूर्ण तळण होईपर्यंत ते खाऊनसुद्धा झालेलं असतं सगळ्यांचं. तर त्यामुळे आता जेवढं आहे तेवढं मी दाखवते तुम्हाला. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.